आपण पाहतात mandeshi news, man तालुक्याचा बुलंद आवाज. आमदार jaykumar Gore यांच्या माध्यमातून जेहे कठापूर काम युद्धपातळीवर सुरू. man khatavला वरदान ठरणाऱ्या जेहे कठापूरचं काम आमदार jaykumar Gore यांच्या प्रयत्नातून सुरू. man khatav मतदारसंघाचे लोकप्रिय जननायक आमदार jaykumar Gore यांच्या प्रयत्नातून मतदारसंघामध्ये स्वर्गीय लक्ष्मणराव इनामदार जेहे कठापूर उपसा जलसिंचन योजनेअंतर्गत उत्तर मानमधील बत्तीस गावांना पाणी देण्यासाठी काम सुरू मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमदार jaykumar Gore यांनी प्रत्यक्ष भेट देऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली व समस्या निवारण करण्यासाठी योग्य तो मार्ग काढण्याचा निर्णय घेतला असून शासन दरबारी याबाबत पाठपुरावा करणार असल्याचं यावेळेला सांगण्यात आलेलं आहे. हे काम प्रगतीपथावर असून मतदारसंघातील हिंगणीसह सुमारे बत्तीस गावांना जेहे कठापूर योजनेचं पाणी मिळणार आहे. आमदार jaykumar Gore यांच्या अथक प्रयत्नातून ही योजना पूर्णत्वास जात आहे. कायम दुष्काळी असणाऱ्या लाभ क्षेत्रातील गावामध्ये पाणी आल्यानंतर या गावाला विकासाची गती मिळणार असून येथील अनेक समस्या सुटणार आहेत. यावेळी डॉक्टर संदीप पोळ, हरिभाऊ जगदाळे, विलास देशमुख, राजेंद्र पोळ, नवनाथ शिंगाडे, काकासाहेब शिंदे, डॉक्टर अजित दडस, अजिनाथ जाधव, जयाप्पा कोळेकर, लुरेश विरकर, अंकुश शिर्के, प्रकाश कापसे, विजय चव्हाण, पिंटू जाधव इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.